नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात राजकारणातील साधेपणाचा आदर्श, भाजपा ज्येष्ठ नेते, देशाचे माजी संरक्षण मंत्री, गोव्याचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण स्वर्गीय मनोहर पर्रिकरजी यांना जयंती दिनी विनम्र अभिवादनानं करूया. आपली बातमीच्या माध्यमातून स्वर्गीय मनोहर पर्रिकरजी यांना श्रद्धासुमन. आज 13 डिसेंबर म्हणजे 2001 साली संसदेवर झालेल्या हल्ल्यात मृत्युमुखी गेलेल्या शहीदांना आठवण करण्याचा दिवस. तेव्हा पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी 2001 मध्ये संसदेत झालेल्या हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. पुढील बातमी अर्थातच भारतीय म्हणून गर्व आणि अभिमानास्पद बातमी. भारताच्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या बुद्धिबळपटू डी गुकेशनं बुद्धिबळ विश्वविजेता बनून इतिहास रचला आहे. केवळ वयाच्या 18व्या वर्षी गुकेशनं केलेल्या या कामगिरीमुळे जागतिक पातळीवर भारताचे नाव उंचावलं आहे. गुकेशची ही कामगिरी अनेकांना प्रेरणा देईल. गुकेशचा सर्व भारतीयांना अभिमान आहे. डी गुकेश यांचे मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरीजी यांनी Maharashtra तील निर्माणाधीन राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पाच्या सद्यस्थितीचा नवी दिल्लीत अधिकाऱ्यांसोबत आढावा घेतला. सदर आढावा बैठकीत राज्यात 2024-25 मध्ये मंजुरी देण्यात आलेले प्रकल्प, 2024-25 मध्ये पूर्ण करण्यात येणार असलेले प्रकल्प तसेच निर्माणाधीन विविध राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांच्या कामाचा आढावा घेण्यात आला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या "एक है तो सेफ है" या घोषणेमुळे आम्ही Maharashtra त मोठा विजय मिळवला. एबीपी माझा या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
कि लोकसभा में हमारे हारने का कारण ये तीन पार्टियां नहीं थी, हमारे हारने का कारण एक चौथी पार्टी थी और that fourth party was fake narrative, जिसको हम जिस प्रकार से उसका मुकाबला करना चाहिए नहीं कर पाए। तो हमने उसके ऊपर वर्क किया। जो फेक नैरेटिव लोकसभा में तैयार हुआ था उसको हमने समाप्त किया। हमने कोई अच्छी स्कीम्स हमारी लाई, लेकिन मैं ऐसा मानता हूं कि एक पॉजिटिविटी तो हमने तैयार की, पर at the background of Lok Sabha election Modi ji ने जो नारा दिया, एक है तो सेफ है, मैं ऐसा मानता हूं इस नारे ने Maharashtra में जादू किया है।
विरोधी पक्ष नेतेपद मिळेल इतके देखील जनमत विरोधी पक्षाला मिळालं नाही. विरोधी पक्ष नेतेपद घेण्याची मागणी करण्याची वेळ आपल्यावर आली का, याचं आत्मपरीक्षण विरोधकांनी करावं. मुंबईत माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी विरोधकांना दिला सल्ला.
पहिलं आत्मपरीक्षण करा. तुम्ही विरोधी पक्ष नेता बनण्या एवढं सुद्धा बहुमत तुम्हाला आलं नाही आहे मागणी काय करता? मागणी करायची वेळ का पडली तुम्हाला? विरोधी पक्ष नेता बनण्याकरता मागणी करण्याची गरज का पडली? तुम्ही आपला जन्म गमावलेला आहे. विरोधी पक्षनेता सुद्धा बनू शकत नाही, इतकी परिस्थिती तुमची खराब झाली आहे. त्यामुळे जे काही करायचं ते करतील, पण मला असं वाटतं की योग्य निर्णय अध्यक्ष करतील. पण मागणी करण्यापेक्षा जनाधार पहिले गमावला ते बघा ना.
अटलजींनी मॉडेल MLA म्हणून कौतुक केलं. हा किस्सा काय होता ते मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच ऐकूया.
लेकिन मजाक मजाक में कर दिया था मॉडलिंग. मेरा दोस्त है, बहुत अच्छा फोटोग्राफर भी है और मॉडलिंग का काम सारा वो करता है. तो उस समय मैं एक्चुअली MLA था, एक चुनाव हमारा हो गया था और काउंटिंग को उस समय टाइम लगता था, तो बैठा था उसके यहाँ, तो उसने कहा यार तेरे कुछ फोटो निकालने हैं. मुझे बताया नहीं उसने कि वो पोर्टफोलियो तैयार कर रहा है. और फोटो वोटो निकाले, कपड़े वपड़े अलग अलग प्रकार के पहना के इतने फोटो निकाले, मैंने भी टाइम था तो निकाल लिए. फिर 3-4 दिन बाद उसने कहा कि अब मैं तेरा ये सारा मॉडलिंग के लिए यूज़ करने वाला हूँ, मैंने ट्रिक किया है तेरे को, मैंने बताया नहीं, ये एक ब्रांड के लिए मैंने सारा किया है. और उसके बाद फिर हो गई वो मॉडलिंग. लेकिन उसमें मज़े की बात ये हुई, चूँकि एक MLA modelling कर रहा था तो नेशनल न्यूज़ बन गई, तो नेशनल न्यूज़ बन गई तो अटल जी ने देख ली. तो उस समय अप्पा घटाटे हुआ करते थे, अटल जी के मित्र थे, तो उन्होंने अप्पा घटाटे को कहा अरे इसको बुलाओ, तुम्हारा नागपुर वाला है. तो अप्पा घटाटे ने मुझे बुलाया, तो मैं बड़ा डरते हुए गया. मैंने कहा अटल जी क्या कहेंगे, क्योंकि ज़माना तो ऐसा नहीं था. मैंने कहा अटल जी शायद डांटेंगे कि तुम ये क्या मूर्खता कर रहे हो. मैं गया तो ऐसे जोर से मेरे पीठ पर मारा और बोले आओ मॉडल MLA, और बैठा के मिठाई विठाई अटल जी ने खिलाई, बहुत प्यार दिया. तो ये एक वाकयात था, बाकी मॉडलिंग वॉडलिंग कुछ ज़्यादा नहीं की मैंने.
कुठल्याही पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वावर आमच्या पक्षाचे नेते व्यक्तिगत टीका करत असतील तर हे आमच्या पक्षाला मान्य नाही, याची आम्ही योग्य ती दखल घेऊन समज देऊ. माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
शरद पवार साहेबांसारख्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे आणि अत्यंत खालच्या पद्धतीची टीका करणे हे काही पक्षाला मान्य नाही. आम्ही जे या पद्धतीचं वक्तृत्व करतायत त्यांना योग्य समज देऊ, पण पवार साहेबाबद्दल सन्माननीय जे आहे या लोकांबद्दल कोणत्याही पक्षाच्या जे वरिष्ठ नेते आहेत, या राज्याला ज्यांचं नेतृत्व लाभलं आहे, अशा कुठल्याही पक्षातल्या नेत्यावर आमच्या पक्षातल्या लोकांनी व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे यावर आम्ही याच्यामध्ये दखल घेणार आहोत आणि हे पक्षाला काही मान्य नाही आहे.
पुढील बातमी अर्थातच महिलांच्या प्रगतीला गती देणाऱ्या ड्रोन दीदी योजनेची बातमी. चला तर मग अखेर ही नमो ड्रोन दीदी योजना आहे तरी काय ते जाणून घेऊया.
महिला सक्षमीकरणसाठी महिला बचत गटांना 80% आर्थिक सहाय्य, spray assembly, battery set, camera charger आणि इतर आवश्यक उपकरणे देण्यात येतील. 15 दिवसांचं प्रशिक्षण, 1 वर्षाचा विमा, 2 वर्षाचे देखभाल करार देखील करण्यात येईल. AIF कडून उर्वरित रकमेवर 3% व्याज व अनुदानसह कर्ज, पोर्टलद्वारे ड्रोनच्या कार्यावर लक्ष ठेवणं इत्यादी फायदे ड्रोन दीदीला होणार. आमची तुमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? जर नाही तर आजच 8800002024 ह्या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 ह्या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.